पहा, आज आपण दिनदर्शिका हा घटक शिकणार आहोत. आपल्या मंथन परीक्षेला, शिष्यवृत्ती परीक्षेला आपल्याला या घटकावर आधारित प्रश्न येतात. तर त्यावर कशा पद्धतीचे प्रश्न येतात यासाठी तुम्हाला दिनदर्शिका म्हणजे काय, जसं आपण मागं आंतरराष्ट्रीय शब्द वापरला तर तुम्ही म्हणले आंतरराष्ट्रीय म्हणजे काय आम्हाला माहितीच नाही, बरोबर की नाही? मग ज्यावेळेस सांगितलं की इंग्रजीमधून अंक, त्यावेळेस सगळ्यांना आलं, बरोबर ना? तसंच दिनदर्शिका म्हणजे आपलं जे कॅलेंडर आहे त्या कॅलेंडरवर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता या ठिकाणी आपल्या वर्षाचे महिने किती असतात?
12.
किती असतात? 12 महिने असतात, बरोबर ना? तर वर्षाच्या आपल्या कॅलेंडरमध्ये 12 महिने असतात, बरोबर? तर कोणकोणते महिने असतात?
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
बरोबर. तर त्या ठिकाणी तुम्हाला मी मागं असं शिकवता सहज सांगितलं होतं की कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस असतात, बरोबर? एक साधी ट्रिक आहे पहा की आपल्या जे हाताचे जे उंचवटे आहेत या ठिकाणी जानेवारी महिना सुरू करायचा आहे. पहा, जानेवारी फेब्रुवारी मध्ये जे आहे तो दुसरा महिना, नंतर परत मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, परत तिथंच ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. म्हणजे जे मधल्या असे या ठिकाणी येतात मध्ये, तर तो महिना असतो 30 दिवसाचा. किती दिवसाचा असतो?
30.
आणि जे उंचवट्यावर वरती असे येतात तर ते महिने असतात 31 दिवसाचे. म्हणजे सहज हे काय कुठं पुस्तकात नाही काय नाही, सहज आपण एक आपल्याला समजण्यासाठी आपण एक सहज साधी ट्रिक या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सांगितलेली आहे. आणि फक्त फेब्रुवारीच महिना असा आहे की तो 28 किंवा 29 दिवसाचा असतो. म्हणजे ज्यावेळेस लीप वर्ष असतं त्यावेळेस तो महिना किती दिवसाचा असतो रे?
29.
म्हणजे जर एखादा मुलगा जर 29 तारखेला त्याचा जन्म झाला, बर्थडे असला, तर किती वर्षातून येतो? 4 वर्षातून. त्याला लीप वर्ष म्हणतात, बरोबर की नाही? तर ते आपण पाहणार आहोत, त्याच्यावर पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले आहेत. तर आता 28 दिवसांचा जो महिना असतो पहा, याच्यावर वेगवेगळे प्रश्न विचारतात. तर त्यावेळेस 28 दिवसांचा जो महिना असतो त्यावेळेस प्रत्येक वार हा किती वेळा येतो रे?
किती वेळा येतो? 4 वेळा येतो. आणि 29 दिवसाचा जो महिना असतो त्यावेळेस किती वेळा येतो सांगा. पहा कसं येते. 1 तारीख किती वेळा येते? 5 वेळा येते. त्यानंतर 30 तारखेचा महिना असतो. किती तारखेचा? 30 तारखेचा. त्यावेळेस 1 व 2 तारखेला म्हणजे 5 वेळा तो वार येतो. काय येतो? वार. काय येतो? वार येतो. म्हणजे आणि ज्या वेळेस 31 तारखेचा महिना असतो त्यावेळेस 1, 2 आणि 3, 5, 1, 2 आणि 3 या तारखेला 5 वेळा तो वार येतो. पहा किती वेळा येतो? 5 वेळा. या ठिकाणी 5, या ठिकाणी 5 आणि या ठिकाणी किती आहे? 4 वेळा. लक्षात आलं? म्हणजे त्यावर तुम्हाला आधारित प्रश्न विचारले जातात. पहा त्यानंतर वाच, खालीलपैकी कोणत्या महिन्यात
दोन वार पाच वेळा येतात?
2 वार 5 वेळा येतात. मग त्या ठिकाणी कोणकोणते महिने दिले त्यांनी? पहा नोव्हेंबर दिलाय. कोणता दिलाय?
नोव्हेंबर, एप्रिल,
हा, नंतर पहा नोव्हेंबर दिलाय, नंतर हा
एप्रिल, फेब्रुवारी, सप्टेंबर.
हा सप्टेंबर. आणि प्रश्न काय विचारलाय?
खालीलपैकी कोणत्या महिन्यात दोन वार पाच वेळा येतात?
हे लक्षात आलं का पुस्तक आहे? आणि हे 4 पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत, बरोबर?
पहा, काय प्रश्न दिला आहे? खालील कोणत्या महिन्यात दोन वार पाच वेळा येतात? बरोबर. आणि पर्याय त्या ठिकाणी दिलाय नोव्हेंबर, एप्रिल, फेब्रुवारी आणि डिसेंबर. आता हे उदाहरण सोडवताना आपण एक गोष्ट या ठिकाणी सप्टेंबर दिले, सॉरी. तर आपण हे उदाहरण सोडवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची. 28 दिवसाचा वार म्हणल्यानंतर जे मी चार गोष्टी दिल्यात तुम्हाला, काय? 28 तारखेचा वार असल्यावर सगळे वार काय होतात?
चार.
चार वेळा येतात, बरोबर की नाही? हा. 29 तारखेचा, 29 तारखेचा महिना असेल तर 1 तारखेला पाच, म्हणजे 1 तारीख काय होतंय? 1 तारखेला जो वार येतो तो पाच वेळा येतो, बरोबर? किती वेळा? 1 तारखेचा. त्यानंतर 30 तारखेचा महिना जर असेल तर 1, 1 व 2 तारखेचा, 1 व 2 तारखेचा वार काय होतो?
दोन.
पाच वेळा येतो. आणि 31 तारखेचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 काय होतात? पाच वेळा हे वार येतात, म्हणजे तीन वार येतात. आणि या ठिकाणी काय विचारले? दोन वार पाच वेळा येतात. मग त्या ठिकाणी आपल्याला इथं उत्तर भेटतील, 30 तारखेचा महिना असेल तर, बरोबर? मग आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलंय की पा, नोव्हेंबर महिना किती तारखेचा आहे?
30.
30 तारखेचा. एप्रिल?
30.
30च आहे. पहा ना, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल किती तारखेचा आहे? 30 तारखेचा. फेब्रुवारी?
28 किंवा 29.
28 किंवा 29. आणि सप्टेंबर?
30.
30 दिवसाचा. आणि तुम्हाला प्रश्न काय विचारलाय?
खालीलपैकी कोणत्या महिन्यात दोन वार पाच वेळा येतात?
दोन वार
पाच वेळा.
आणि खाली तुम्हाला काय विचारले की फक्त अ, फक्त ब, फक्त क आणि शेवटी दिलंय की अ, ब आणि म्हणजे या ठिकाणी हे दिलंय पहा, अ, ब, क आणि ड, बरोबर? मग आता कोणत्या महिन्यात दोन वेळा वार येतील? तर अ, ब आणि ड मध्ये, बरोबर? फक्त ही गोष्ट लक्षात ठेवायची. एवढं लक्षात ठेवलं की तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न सहज सोडवता येतील. आणि पर्याय व्यवस्थित पाहायचा आहे, नाही तर काहींना काय वाटेल की नोव्हेंबरमध्ये दिले, पुढचं पाहायचंच नाही आणि फक्त पर्याय अ की लगेच तुम्ही टिक मार्क करतात. गडबड करायची नाही.
पूर्ण प्रश्न वाचायचा आहे, पूर्ण पर्याय त्याची पडताळा करायचा आहे आणि नंतरच त्याचं उत्तर लिहायचंय. लक्षात आलं सगळ्यांच्या? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आहेत पा त्याच्यामध्ये, ते सर्वांनी सोडून आणायचे.